तर चला, स्वयंपाकाला सुरुवात केलेली बरं का. करायचं नव्हता व्हिडिओ, पण म्हणलं चला करूनच टाका, बनवावं म्हणलं, काय बनवते दाखवावं तरी म्हणलं. लय नाही दाखवलं तर थोडं तरी दाखवते. आता कांदा, हिरवी मिरची आणि लसण हे टाकलेलं आहे बघा आता. कारण आपल्याला काय बनवायचं सांगा तुम्हाला, सांगते काय का आपल्याला बनवायचंय. काय म्हणतात बरं ह्या भाजीचं नाव काय आहे तुम्ही सांगा. ह्या का ह्याला बीन्स म्हणतात बीन्स है ना, हे बीन्स आहे ना. तर ही आणि बटाटा दोन्ही मिक्स बनवणार आहे. त्यासाठी मी आहे ना हिरवी मिरची, लसण, आता टमाटर पण घेतलेलं आहे आणि कांदा. तर आता अशा प्रकारे भाजी लागलेली आहे बनवायला. 2-4 मिनिटाचा का व्हायला पण व्हिडिओ करेल मी. हा, ह्याच्यात कांदा, हिरवी मिरची आणि हा का लसण आहे. हा, आता हे फ्राय करून घेते पहिलं मी मस्तपैकी आणि मग टाकणार आहे. ना आज व्हिडिओ बनवले ना दुसरे, तर त्याच्यामुळे ना आपल्याला बनवायचं तर दुसरं होतं. काय बनवायचं माहिती ना तुम्हाला? कढी पकोडे बनवायचे होते, पण त्याला जरा जास्त वेळ लागतो आणि आता ऋषीला जायचंय कामाला. तर मग फटाफट मध्ये म्हणलं कोणची भाजी कोणची भाजी, मग हे बघा ही भाजी आली लक्षात. मग म्हणलं चला हे दोन्ही भाज्या मस्तपैकी मिक्स करून. हा, हे हरियाणामध्ये आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, हरियाणामध्ये जास्त मिक्स भाज्या बनवतात, प्रत्येक भाजीला बटाटा मिक्स करतात. हा, अशा प्रकारे असते बघा ही भाजी. तर तुम्हाला आता मी न स्किप करता, स्किप नाही करत मी स्किप, असेच दाखवते तुम्हाला ही भाजी. हा, आता तर आता लागलंय चांगलं ब्राऊन व्हायला बघा. हो आपलं काहीतरी म्हणलं चला दाखवावं तरी म्हणलं, म्हणलं वाट बघत असेल म्हणलं माझी, आणि त्याच्यामुळे आपलं टाकावं म्हणलं व्हिडिओ. तर ह्या का असा चला आता थोडा स्किप करावं लागेल कारण टमाटर शिजायचं आहे ना त्याच्यामुळं. चला ह्या का टमाटर व्हायला लागले चांगलं. तर आता इकडं दूध हे करते कॉफी, या सगळ्यांनी कॉफी प्यायला मस्तपैकी कॉफी बनवायला लागली. ऋषीला कामाला जायचे आणि तुम्ही पण या कॉफी प्यायला. तर चला आता अशी कॉफी टाकून घेतलेली आहे मस्तपैकी आणि भाजी पण बनवायला लागलेली बरं का एका बाजूला. तर हे मला तर प्यायचं नाही चहा, त्याच्यामुळे ऋषीचं पण कॉफीच पाजते त्याला सुद्धा. त्याला म्हणते तू पण पी बाबा कॉफी. चला आता ह्या का हळदी टाकून घेते. हळदी, अजून परत मग धणा पावडर आणि थोडंसं लाल तिखट पण टाकावंसं वाटतं ह्या का. हां, ते लाल तिखट आणि नमक. तर आता हे टाकून घे. तर चला आता पाणी टाकून घेतलं थोडं. चांगला मसाला फ्राय करते ना, त्याच्यामुळे पाणी टाकलं थोडंसं. आता अगदी आपलं बनवायचं जसं आपल्याला बनवायचं तसं बनवायचं, चांगलं लागतं पण. हाय, बघितलं ना मगाशी साडी होती तेव्हा कशी दिसत होती साडीवर, कशी म्हणजे साडीवर दाखवलं तुम्हाला, तुम्ही बघितले साडीवर कशी दिसली. आणि आता मेकअप काढलाय बघा. आणि हे का आता कॉफी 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 व्हायला लागली ती, वर जायला लागली ती. हा, तर आता बघा बिना मेकअप हे चेहरा ओरिजिनल आपला, हे असला आपला चेहरा ओरिजिनल आहे बघा. म्हणजे ते मेकअप मध्ये वेगळं दिसतं, मेकअप मध्ये तर वेगळंच दिसतं किंवा माणूस, पण जे बघायचं असेल ना ओरिजिनल, हे बघा हे असं. हा तिथं पण आहे ना, मग मी तिथं पावडर क्रीम काय लावत नाही, फक्त हे लावते लिपस्टिक, अजून इथं बिंदी लावती, हा कानातले मोठे मोठे घालती, आणि थोडेसे केस आहेत ना, हे केस, हे केसाचं हेअरस्टाईल करते, मग ते आता छान वाटतं. हा तिथं पण पावडर लावत नाही मी, क्रीम पावडर नसते चेहऱ्याला, फक्त तसाच मेकअप करायचा. तर तुम्ही आता बघा ते साडीवरचा कसा होता आणि आता बघा असं. पण आता जे आहे ना हेच खरं आहे, हेच खरं आहे. चला आता मी स्वयंपाक पण चाललाय माझा. हा तर चला अशा प्रकारे हे बघा मस्त मसाला तयार झालाय. आता मी त्याच्यात आहे ना हे बघा हे टाकून घेते. प्रकारे हे बघा मस्त आलू आणि बीन्स ह्याची भाजी बनवली. आता तुम्हाला झाल्याच्या नंतर दाखवणार. ह्यात थोडंसं पाणी टाकणार आहे, झाकून ठेवणार आहे आणि मग तुम्हाला दाखवती सगळं ओके झाल्याच्या नंतर. हा रोट्या काय बनवणार नाही बरं का, रोट्या आहेत सकाळी बनवल्या होत्या रोट्या, तर रोट्या आहेत. आणि आता फक्त भाजी भाजी दाखवते. आणि सगळ्यांनी या कॉफी प्यायला. तर चला ह्या का असं मस्त तेल सुटलंय बघा भाजीला. ह्या का हे बघा आता ह्यात पाणी टाकणार आहे मी. ह्या का आता हे कच्ची आहे बरं का, थोडीशी थोडीशी काय सगळीच कच्ची आहे. तर आता ह्यात मी मस्तपैकी पाणी टाकते.
हा, आणि पाणी टाकून चांगलं झाकून ठेवते याला, चांगलं शिजून घेते. हा का, हा का. ह्याला म्हणतात बीन्स आणि बटाटा मिक्स भाजी. तर चला आता मी ह्यात पाणी टाकते. हा, लई व्हिडिओ मोठा बनवते ना मी, नाही, आज फक्त भाजीचाच व्हिडिओ आहे. हा, काहीतरी टाकलंय चांगलं मस्तपैकी काहीतरी आपलं. बघा तुम्ही सुद्धा. आता हे झाकून ठेवणार आहे. आणि आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, घाम लय आलाय मला आता, एवढा घाम आलाय ना की लय आखरीत <laughs> आखरीत घाम आलाय. तर आता मी आहे ना कॉफी घेणार आहे हातामध्ये आणि आता पड्याला रूममध्ये पंखा चालू आहे बघा. तर आता ही भाजी झाल्यावर हे का आता तुम्हाला दाखवते नंतर. आता झाकून ठेवते हा. चला, फायनल फायनल रिझल्ट नंतर. तर चला आता चहा कॉफी पिते तर का. ही आहे रिशूची, ही आहे माझी. तर आता मी माझी उचलणार आहे आणि जाणार आहे पड्याला, कारण इकडे लय गरम व्हायला लागलं. या तुम्ही पण कॉफी प्यायला. तर चला आता फायनल लुक बघून आपण भाजीचं कसं आहे. फायनल म्हणजे झालीच. वा वा, मस्त झाली का. हा का, झाली तयार. बटाटा पण शिजला बघा कसा, दाखवू का? दाखवायचं का? ह्या बटाटा दिसतोय सगळं, या चमच्याला बटाटाच लागलाय, मस्त शिजलाय छान. तर आता मी बंद करते. ह्या का अशी भाजी केली बघा बघा. अगदी मस्तपैकी झालेली आहे भाजी. झाली का नाही मस्त त्याचे बक्कल वगैरे काढून. तर चला आता मी करते बंद. बघितली ना बीन्स आणि बटाटा. तर अशा प्रकारे भाजी बनवायची. हा, चला गॅस केला बंद. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. हा, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग घ्या काळजी सगळ्यांनी.